गणेश चतुर्थी आणि बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर विंचूर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना दृढ व्हावी या उद्देशाने विंचूर शहर पोलिसांच्या वतीनं भव्य रूट मार्च काढण्यात आला. हा रूट मार्च लासलगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे, उपनिरीक्षक मोहन पाटील, उपनिरीक्षक किरण साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. विंचूर शहरातील पोलीस चौकीपासून मेन रोड, कॉलेज रोड, ग्रामपालिका रोड, नेहरू चौक, बजरंग मंडळ, सिद्धार्थनगर, बाजार गल्ली, मारवाडी पेठ आदी भागातून पोलीस दलाने शिस्तबद्ध पद्धतीने संचालन केले. यावेळी पोलीस दलाच्या उपस्थितीमुळे नागरिकांमध्ये विश्वासाचे वातावरण निर्माण झाले. गणेश चतुर्थी आणि बकरी ईद हे दोन्ही सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. या काळात सामाजिक सलोखा, शांतता टिकवणे आवश्यक असल्याचं पोलीस प्रशासनाकडून अधोरेखित करण्यात आले. नागरिकांनी उत्सव काळात शांतता, भाईचारा, एकोपा जपावं असं आवाहन लासलगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांनी केलं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंके, निफाड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.